Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. KAYDA NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रा.गे. शिंदे महाविद्यालयात वाचन प्रेरणा दिन साजरा. डॉक्टर शहाजी चंदनशिवे प्रतिनिधी. परांडा, दिनांक 19 एप्रिल 2025. श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित शिक्षण महर्षी गुरुवर्य रा.गे. शिंदे महाविद्यालय परांडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि अध्यक्षतेखाली सांस्कृतिक विभागाच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शहाजी चंदनशिवे, वनस्पतीशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर सचिन गव्हाण, प्राध्यापक संभाजी धनवे, प्राध्यापक शंकर अंकुश यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी या कार्यक्रमाचे आयोजन, प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी केले. यावेळी प्राध्यापक शंकर अंकुश यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन वाचन किती महत्त्वाचं आहे, वाचनामुळे माणूस कसा घडतो या संदर्भात आपले व्याख्यान दिले. तर प्राध्यापक संभाजी धनवे यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती आपल्या मनोगतातून व्यक्त केली. डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक मात्र जगातील अशी व्यक्ती आहेत ज्यांनी पुस्तकासाठी घर बांधले आणि म्हणून बाबासाहेबांनी शिक्षण क्षेत्रात क्रांती केली. या देशाची राज्यघटना लिहिली. संविधानामुळे आणि बाबासाहेबांनी घेतलेल्या शिक्षणामुळे समस्त मानवजातीचे कल्याण झाले. त्यांचे विचार केवळ भारत देशाने नव्हे तर जगाने आत्मसात केले. म्हणून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांची जयंती ही केवळ एका देशातच नव्हे तर 150 देशांमध्ये साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण किती महत्त्वाचे आहे ते सांगितले. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा बाबासाहेबांचा शिक्षणाचा संदेश समस्त मानवजातीसाठी प्रेरणा देणारा आहे असं त्यांनी म्हटलं आहे. शिक्षणामुळे माणसांना आपल्या कर्तव्याची जाणीव होते. शेवटी या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण यांनी मानले. KAYDA NEWSसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.